गाइस, आज से हम 12 बजे आएगा. हम कभी शाम को इनको मुंह ही नहीं दिखाएगा. आज से ये प्रॉमिस रहा हमारा.
हे गाईज, भार्गवीचा केक कापायला भार्गवीची दीदी आलेली आहे. बर्थडे आपला अजून एंड नाही झालेला आहे. भार्गवीने करामत केलेली आहे, भार्गवी पडलेली आहे.
आणि हे सगळं तिने माझं विचार करून केलं आणि मग ती आपटलेली गेलेली आहे.
तरी चला.
साक्षी दीदीचा केक कट करायचा होता ना, तेवढंच तिला समजला घरी जायचंय लवकर आणि गेम घाईघाईत खेळताना पडली बर्थडेच्या दिवशी.
तूने
आणि साक्षी दीदीला हे काय माहित नाही. आता साक्षी दीदी आम्ही लेट झालो म्हणून आज केक कट करायला आली आहे. काय नाही, हे बघा हात बघा, पण तरी पण आम्ही हॅपी आहे ना. 31st पण एन्जॉय करायची आहे ना.
हा, पाठव.
चल आता बर्थडे एन्जॉय कर झाला तरी.
नाही नाही, पाठवा पुढे. आता आला का निर्भय आला?
एक सेकंड.
हा, निर्भय येईल बघ येते.
कापू का?
मग ए थांब, कॅन्डल लावते. नको, राहू दे, राहू दे.
नाही, त्याला माहिती आहे तिथे येणार तो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhargavi, happy birthday to you.
Guys, come for the cake. Okay, this cake cat. या.
दीदीला पण भरव, साक्षी दीदीला.
नको साक्षी दीदीला.
बरोबर.
साक्षी
थोडासा.
बरोबर, बरोबर.
केकचं नको करून ठेवलं.
असेल की एवढा. ठीक.
गाइस, आज से हम 12 बजे आएगा. हम कभी शाम को इनको मुंह ही नहीं दिखाएगा. आज से ये प्रॉमिस रहा हमारा.
नाही नाही.
टाइम चेंज झाला ना मग आता.
ठीक आहे, चल.
नेहमी रात्री केक घेऊन येते ती.
तेव्हा काय पडत बिडत
पडत बिडत नाही अशी पण काय तिच्यामुळे नाही. तिला असं वाटलं मला आता हे लवकर धाब्यावरून घरी घेऊन जातील आणि मला खेळायला नाही भेटणार, तेव्हा ही घाई करायला गेली.
बोलते थांब.
होने को कोई नहीं टाल सकता है, पण नशीब फ्रॅक्चर वगैरे नाहीये. तशी माझी पोरगी स्ट्रॉंग आहे ना. 2025 मध्ये ती पडणार नाही म्हणून ती 2024 ला पडून घेतले तिने. हा, <laughs> चला.
जाऊ दे, नजरेबिजर निघून गेली.
हा, थोडक्यात झाले, बाप्पाच्या आशीर्वादानं थोडक्यात झाले.
चला, बाय बाय.
बाय.
हा,
तू
हा.
दगडावाले नको ना टाकू बाहेर.
दुबई खाल्ले का तुम्ही दुबई?
घे घे तू व्हिडिओ मध्ये. हा.
चला guys, येऊ का आम्ही?
आईला बरं बाबू, काल नव्हती ना भरवाला. मला आईला नेली असती बरं आलं असतं, मग पडली नसती.
मग अगं गेलं की 8 दिवस झालं माझी कंबर दुखते, मला कंबर नाही चेंज करत.
खा खा.
तर पाहिलं तुम्ही, बाकी राहिलेला सेलेब्रेशन पण भार्गवीचा झालेला आहे. तिची दीदी केक घेऊन येणार होती आणि ते राहिलं होतं. आम्हाला धाब्यावर उशीर झालेला आणि भार्गवी पडली पण होती. तर नेक्स्ट डेला आम्ही तो सेलेब्रेशन केलाय. तर लहान मुलंच ती, पडणार नाही तर वाढणार कशी तसं, पण नशीब थोडक्यात झालंय. आणि नेहमी असं परमेश्वराच्या आशीर्वादाने थोडक्यात होतंय ते एक नशीब. तर आणि तुमच्या पण आशीर्वादाने सगळं असं थोडक्यात होतंय. तर माझ्या लेकीला भरपूर आशीर्वाद द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओ भारी येणार आहे. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye, thanks for watching.